हरे कृष्ण. आजच्या भागवतम सत्रामध्ये आप स- आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण परम भगवान श्रीकृष्णांचे अ, कृष्ण अवतारांचे जे दोन प्रकार सांगितले आहेत त्यांचा आपण अ, समजण्याचा प्रयत्न करूया. अ, ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्टिकी. हरे कृष्णा. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद पहिला अध्याय पहिला सतरा आणि अठरा या दोन श्लोकांना समजण्याचा प्रयत्न करूया. तस्य कर्माणि उदाराणि
तस्य कर्माणि उदाराणि
परिगीतानि सुरीभिः
परिगीतानि सुरीभिः
ब्रूहि न श्रद्दधानानां
ब्रूहि नः श्रद्दधानानां
लीलया दधत कलाः
लीलया दधतः कलाः।
अथ आख्याहि हरेः
अथ आख्याहि हरेः
धीमन् अवतार कथा शुभा
धीमन अवतार कथा शुभाः
लीला विदतः स्वैरम
लीला विदतः स्वैरम्
ईश्वरस्य आत्ममायया
ईश्वरस्य आत्ममायया।
तस्य कर्माणि उदाराणि परिगीतानि सुरीभिः ब्रूहि न श्रद्दधानानां लीलया ददतः कलाः। अथ आख्याहि हरे धीमन् अवतार कथा शुभाः लीला विदतः स्वैरम ईश्वरस्य आत्ममायया. भाषांतर. त्यांच्या दिव्यलीला दमदार, श्रेष्ठ आणि मनोहर आहेत. नारद मुनींनी महान ऋषी त्या लीलांचे गायन करतात, म्हणून कृपया त्या लीला आम्हाला सांगा, कारण भगवंतांनी आपल्या विविध अवतारांची दिव्य साहसपूर्ण कर्मे केली ते ऐकण्यास आम्ही अत्यंत उन्मुख आहोत. हे बुद्धिमान सूत गोस्वामी, भगवंताच्या अनेक अवतारांच्या दिव्य लीला कृपया आम्हाला सांगा. सर्वश्रेष्ठ नियंता असे जे भगवान, त्यांची मंगलमय साहसकृत्य आणि लीला असे सर्व काही त्यांच्या अंतरंग शक्तीने संपन्न होत असते. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्री गुरवे नमः.
श्री चैतन्य मनाभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं.
श्री कृष्णं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा ददाति स्वपदान्तिकं.
वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण आज श्रीमद भागवतम स्कंद पहिला अध्याय पहिला ऋषींचे प्रश्न त्यामधील सतरा आणि सतरा आणि अठरा श्लोक समजण्याचा प्रयत्न करूया. ह्या सतराव्या श्लोकात त्यांनी पुरुष अवतार तर अठराव्या श्लोकामध्ये त्यांनी लीला अवतार याविषयी प्रश्न विचारले. ते काय आहेत, त्यांची दिव्य कर्तव्य काय ते आम्हाला समजावून सांगा असं शौनक आदी ऋषी अं सूत गोस्वामींना विचारित आहेत. तर याविषयी सविस्तर सोप्या भाषेत प्रभूजी तुम्हाला समजावून सांगतील अशी मी त्यांना विनंती करते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर जसं आपल्याला आताच आमच्या मातोश्रींनी सांगितलं तसं हे हा जो काही आहे जिथे आपण हे जे प्रश्न पाहतोय त्या प्रश्नांमध्ये कृष्णाविषयी हे सविस्तर प्रश्न आज जे विचारले जात आहेत त्या प्रश्नांमुळे आपल्याला पूर्ण माहिती अजून कळणार आहे. कारण की भगवंत म्हटले ते सर्व ऐश्वर्यांचे मालक आहेत आणि कृष्णाची कामे देखील भव्य आहेत, उदार आहेत.
आता पाहायला गेलं तर भौतिक ही आपली जी दुनिया आहे ती म्हणा किंवा आध्यात्मिक म्हणा, दोन्ही निर्मिती कशा आहेत तर अद्भुत आहेत आणि दोन्हीमध्ये सर्व प्रकारची विविधता आहे. हे तर विचार करा ना, सगळे एकसारखे दिसले असते, एकसारखे बोलले असते, सगळ्यांचं रंग एक, रूप एक, सर्व काही जर सारखं राहिलं असतं तर आनंद प्राप्त झाला असता नाही. वैविध्यता आहे आणि म्हणूनच आनंद आहे. आणि हे कोणी निर्माण केलंय तर भगवंताने. मग ऐश्वर्य, सौंदर्य, ज्ञान हे देखील परिपूर्ण आहे. व आपण ह्या भौतिक ब्रह्मांडाचा विचार करूया किंवा आध्यात्मिक दुनियेचा विचार करूया. आध्यात्मिक क्षेत्र ज्ञान, आनंद आणि शाश्वततेने परिपूर्ण असल्याने ते अधिक भव्य आहे. कारण की आपल्याला इथे पूर्ण ज्ञान नाही, आपल्याला इथे दुःख आहे आणि आपण इथे काय होतो, नश्वर आहोत. परंतु आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जर आपण गेलो, आध्यात्मिक दुनियेमध्ये, तर तिथे पूर्ण ज्ञान आहे, तिथे पूर्ण आनंद आहे आणि तिथे शाश्वतता आहे. आणि म्हणून इथल्या विविधतेत, इथल्या भव्यतेपेक्षा तिथलं भव्यता आहे ती अधिक दिव्य आहे. भौतिक निर्मिती काही काळासाठी, आध्यात्मिक जे आपलं राज्य आहे त्याच्या विकृत सावलीच्या स्वरूपात प्रकट होत आणि त्यामुळे खोट्या गोष्टींकडे आकर्षित होणाऱ्या मूर्ख म्हणूया किंवा कमी बुद्धी असलेल्या लोकांना हे भौतिक प्रकृती जी आहे ना ती आकर्षित करू शकते. आणि अशा मूर्ख लोकांना वास्तवाची कोणतीही माहिती नसते आणि ते असे गृहीत धरतात की हे जे भौतिक, हे जे खोटे भौतिक प्रकटीकरण आहे ना हेच सर्वस्व आहे. कधी कधी हे समजवण्यासाठी मिस्टर फ्रॉग, बेडूक यांच्याविषयी माहिती दिली जाते. तर श्रीमान बेडूक होते एक, जे एका विहिरीमध्ये राहायचे आणि त्यांच्यासाठी विहीरच संपूर्ण क्षेत्र होत. कधी ते विहिरीच्या बाहेर गेलेच नाही. त्यांना वाटायचं की विहीर म्हणजे संपूर्ण जग आहे. आणि एक दिवस एक बाहेरचा बेडूक तिथे आला आणि त्याने सांगितलं की मी बाहेरून आलोय. तर याने विचारलं बाहेरून कुठून? तर म्हणे मी एका समुद्रातून आलो. तर तो बोलला माझ्या या विहिरीपेक्षा मोठा आहे का? तो बोलला हो खूप मोठा आहे. आणि किती मोठं आहे? याच्या दोन पट? नाही त्याहून मोठं. पाच पट? त्याहून मोठं. दहा पट? त्याहून मोठं. आता ज्याने कधी समुद्रच पाहिला नसेल तो त्याच्या भव्यतेविषयी विचारच कसा करू शकतो?
आणि आपली परिस्थिती अशा श्रीमान बेडकाप्रमाणे झाली. आपण आध्यात्मिक जे अस्तित्व आहे, आध्यात्मिक जे क्षेत्र आहे त्याच्याविषयी विचारही करू शकत नाही. आपण त्याला समजण्यासाठी आपली जेवढी काही नियमितता आहे त्याच्या प्रमाणामध्ये त्याला विचार करायचा प्रयत्न करतो आणि म्हणूनच आपल्याला कधीही त्याचं वैशिष्ट्य, त्याची दिव्यता, त्याची भव्यता ही समजत. पण जर कोणी आपल्याला ते समजवलं, जसं त्या श्रीमान बेडकाला दुसऱ्या बेडकाने येऊन सांगितलं की सागर काय आहे, समुद्र काय आहे, तसं जर आपल्याला भौतिक आपण या जगामध्ये जे अडकलोय त्यांना जर आध्यात्मिकतेविषयी कोणी सांगितलं तर त्याला त्याची माहिती मिळेल. आणि तेच सांगायचं काम एक गुरु करतो. हे भागवत महापुराण करतो. व्यास, नारद सारख्या ऋषींच्या मार्गदर्शनाखाली अधिक बुद्धिवान जे पुरुष असतात ना, त्यांना माहिती असतं की देवाचे शाश्वत राज्य अधिक आनंददायी, मोठे, शाश्वत आनंद आणि ज्ञानाने भरलेले आहे. आणि म्हणून प्रत्येक जण तिथे जाऊ इच्छितो. अवतार म्हणून त्याच्या भगवंतांच्या जे दिव्य क्षेत्र आहे तिथे आपल्याला जायला मिळत नाही, परंतु आपल्याला सहवास देवा म्हणून भगवंत स्वतः इथे येतात आणि इथे येऊन त्यांच्या सहकार्यांमध्ये भगवंत काय करतात, शाश्वत आनंद प्रदर्शित करतात. आणि अशा कार्याद्वारे ते भौतिक जगतातील बद्ध आत्म्यांना आकर्षित करतात. आता कृष्णा नावाचा अर्थच तोच आहे, सर्व आकर्षयती इति कृष्ण. परंतु कमी बुद्धिमान व्यक्ती जे कर्मी आहे, काम काम करणारे कामगार आहेत, ज्ञानी आहेत किंवा शुष्क शुष्क मानसिक तर्क करणारे आहेत, त्यांना जेव्हा असं कोणी सर्व शक्तिमान दिसतं ना, तर ते नैसर्गिकरित्या तिकडे आकर्षित होतात. आणि भक्त मात्र पहा, तो तर आधीपासून भगवंतांना शरण गेलेला असतो. सात्वत म्हणून ओळखला जाणारा दिव्यवादी म्हणजेच भक्त ह्या भौतिक कार्यात किंवा भौतिक तर्कात कधीही व्यस्त राहत नाही. तो भगवंतांच्या सकारात्मक सेवेत गुंतलेला असतो आणि त्याद्वारे तो कर्मी आणि ज्ञानींना अज्ञात असलेल्या सर्वोच्च आध्यात्मिक लाभ प्राप्त करून घेतो. भौतिक धर्माची निर्मिती, देखभाल, विनाश करण्यासाठी भगवान स्वतः हजारो अवतारांच्या स्वरूपात प्रकट होतात. आणि भगवंताच्या दिव्य अवतारांमध्ये आढळणारे विशिष्ट साहस सर्व काही शुभ असतात.
आणि असं म्हटलं जातं की भगवंतांच्या अशा कार्याच्या दरम्यान जे कोणी उपस्थित असतात किंवा अशा कार्यांचे जे कोणी दिव्य कथन ऐकना ऐकतात अशा दोघांनाही लाभान्वित होता येत. आज इथे आपण पाहतोय की ऋषीमुनी काय म्हणतात की आम्हाला भगवंतांच्या अवतारांविषयी सांग. तर भगवंतांचे सहा प्रकारचे अवतार असतात. पुरुष अवतार, लीला अवतार, हे मुख्य दोन प्रकार आहेत. त्याच्या व्यतिरिक्त गुण अवतार, मन्वंतर अवतार, युग अवतार आणि शक्त्यावेश अवतार. तर भगवानांच्या विविध रूपांचे विस्तार हे एका दिव्यापासून दुसऱ्या दिव्यात प्रज्वलित होणाऱ्या समान शक्तीच्या दिव्यांसारखे आहेत. आणि हीच भगवंतांची दिव्य शक्ती आहे. आपण एक उदाहरण घेऊया. अनेकदा जर अचानक इलेक्ट्रिसिटी बंद झाली तर आपण काय करतो, रात्रीच्या वेळेला आपण मेणबत्ती घेतो आणि मेणबत्ती जाळतो. बरं, एका मेणबत्तीपासून आपण दुसरी मेणबत्ती जातो, पण त्यामुळे पहिल्या मेणबत्तीची जी ज्वलनशीलता आहे ती कमी होते का? नाही. आणि दुसऱ्या मेणबत्तीपासून तिसरी मेणबत्ती अशी आपण जाळतो तेव्हा पहिल्याची कमी होत नाही, दुसऱ्याची कमी होत नाही. भगवंतही तसंच आहे. भगवंतांपासून त्यांचे अवतार येत राहतात, परंतु भगवंत भगवंतच राहतात, त्यांच्यामध्ये काहीही क्षय होत नाही. वेद म्हणतात की भगवंत एवढे पूर्ण आहेत की जरी संपूर्ण पूर्ण ओळख त्यांच्यापासून निर्माण झाली असली तरी ते अजूनही तेवढेच पूर्ण आहेत. पूर्णस्य पूर्णम आदाय पूर्णम एव अवशिष्यते. आणि आपण जे सजीव जीव आहोत, आपणही भगवंतांचे विविध अंशच आहोत. कृष्णाच्या विस्तारांना, अवतारांना अंत नाही. श्रीमद भागवतम मध्ये आपण पाहू पुढे तिसऱ्या अध्यायातल्या सव्वीसाव्या श्लोकामध्ये, जिथे सिद्ध झालंय की महासागराच्या लाटांना ज्याप्रमाणे मर्यादा नाही, त्याचप्रमाणे परम भगवान परमात्म्याच्या अवतारांनाही मर्यादा नाही. आणि म्हणून आपल्याला भगवंतांविषयी समजून घेणं आवश्यक आहे. ते भगवंतांचे अवतार कोणते ते समजण्यासाठी आपण एक छोटासा इथे पहा एक प्रयोग करतोय. तुम्हाला इथे लक्षात येईल की जेव्हा तुम्ही ही स्क्रीन पाहाल तेव्हा तुमच्या तुम्हाला जाणीव होईल की कसं भगवंत आणि भगवंतांचे अवतार आहेत. तर आपण इथे पाहतोय की भगवान कृष्ण आहेत आणि कृष्णापासून त्यांचा सगळ्यात पहिला विस्तार होतो तो बलरामजीच्या रूपामध्ये. आणि मग बलरामजींपासून चार विस्तार होतात, वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध.
पहा, कृष्णापासून विस्तार होऊन बलरामजी आले, बलरामजींपासून वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न, अनिरुद्ध आले. याला आठवण कसं ठेवायची प्रभूजी? तर मी हे नेहमी माझ्या सर्व कथांमध्ये सांगतो, व्हेस्पा म्हणून आठवण ठेवायची, व्ही एस पी ए. बजाजची एक व्हेस्पा स्कूटर यायची पा, V for Ves Vasudev, S for Sankarshan, P for Pradyumna आणि ए फॉर अनिरुद्ध. आणि मग संकर्षणांपासून नारायण येतात आणि नारायणांपासून परत एकदा चार जे आहेत त्यांचे प्रकटीकरण होते, त्यात वासुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध. म्हणजे काय झालं, पहिल्या चतुर्व्यूहापासून परत एक चतुर्व्यूह आले, मध्ये नारायण आल्या. आणि आता हे जे संकर्षण आहेत त्यांच्यापासून महाविष्णू येतात आणि हे आपले आता पुरुष अवतार येतात. प्रद्युम्नांपासून गर्भोदक्षाई विष्णू येतात आणि अनिरुद्धांपासून क्षीरोदक्षाई विष्णू येतात आणि यांना आपण पुरुष अवतार म्हणून ओळखतो. आणि त्यांच्याविषयीच आज आता हा प्रश्न आला होता. तर महाविष्णू किंवा कर्णोदक्षाई विष्णू यांच्याविषयी आपण आता जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. तर महाविष्णू जे आहेत ते कारण महासागरामध्ये समग्र भौतिक ऊर्जेचे निर्माते. ते काय करतात, कारण सागरामध्ये आराम करतात आणि तिथे त्यांच्या शरीराच्या छिद्रांमधनं असंख्य विश्वे, ब्रह्मांडे निर्माण होतात. जेव्हा जेव्हा ते श्वास सोडतात तेव्हा बाहेर विश्व निर्माण होतात आणि जेव्हा ते श्वास आत घेतात संपूर्ण नाश होऊन सगळं काही त्यांच्या आत येऊन जातं. आणि सर्व ऊर्जा ज्या महाविष्णूंच्या आहेत त्या आध्यात्मिक आहेत, त्यांचा भौतिक ऊर्जेशी काही संबंध नाही. ब्रह्मसंहितेमध्ये पाचव्या अध्यायातल्या अठ्ठेचाळीसाव्या श्लोकेमध्ये म्हटलंय की प्रत्येक विश्वाचा प्रमुख देवता ब्रह्मा महाविष्णूच्या फक्त एका श्वासादरम्यान राहतो. म्हणजे ब्रह्माजी सुद्धा मृत्यू पावतात. ही एक उपाधी आहे. याच्याविषयी खूप चांगली कथा आहे, ती आपण परत पुढे कधीतरी पाहू. तर महाविष्णू हे सर्व विश्वांच्या मूळ परमात्मा आहेत आणि सर्व विश्वांचे स्वामी देखील आहेत. दुसरे होते आपले गर्भोदक्षाई विष्णू. तर गर्भोदक्षाई विष्णू काय करतात, जेव्हा महाविष्णूंच्या शरीरातून असं बाहेर वेगवेगळी विश्वे तयार होतात तेव्हा प्रत्येक विश्वात ते प्रवेश करतात. आत प्रवेश केल्यावर ते त्यांच्या शरीरातून पाणी सोडतात आणि त्या पाण्यावर झोपतात. आपण अनेकदा फोटो पाहिलेला असेल.
आणि त्यांच्या नाभीतून जे आहे कमळाच्या फुलाचे खोड उगवते आणि त्या कमळाच्या फुलावर पहिले प्राणी अर्थात ब्रह्माजी जन्माला येतात. आणि त्या ब्रह्म कमळाच्या फुलाच्या खोडामध्ये ब्रह्मानी निर्माण केलेले चौ चौदा ग्रहमंडळ आहेत. सहा आपल्या वरती, सात आपल्या खाली आणि आपण मध्ये. आणि प्रत्येक विश्वात भगवान गर्भोदकशायी विष्णू म्हणून उपस्थित आहेत आणि ते प्रत्येक विश्वाचे पालन पोषण करतात, त्याच्या गरजा पूर्ण करतात. जरी ते प्रत्येक भौतिक विश्वात असले तरी भौतिक ऊर्जेचा प्रभाव त्यांना स्पर्श करत नाही. आणि जेव्हा आवश्यक असते तेव्हा हेच विष्णू भगवान शिवाचे रूप धारण करतात आणि वैश्विक सृष्टीचा नाश करतात. तर ब्रह्मा, विष्णू, शिव हे तीन जे आहेत ते दुय्यम अवतार भौतिक निसर्गाच्या तीन गुणांचे प्रमुख देवता आहेत. तथापि विश्वांचे स्वामी गर्भोदकशायी विष्णू आहेत, ज्यांची हिरण्यगर्भ परमात्मा म्हणून पूजा केली जाते. आणि वेदिक स्तोत्रांमध्ये त्यांचे वर्णन हजारो हजारो डोके असलेले आहे असे केलेले आहे. आणि तिसरे आहेत आपले क्षीरोदकशायी विष्णू, जे सतोगुणाचे अवतार आहेत. ते काय करतात की प्रत्येक जीवांचा परमात्मा म्हणून ते प्रत्येक जीवासोबत नेहमी राहतात आणि जीव ने जे शरीर धारण केलं असेल त्याच्या हृदयामध्ये ते स्थित असते. आणि विश्वामध्ये जे आपण दुग्धाचा सागर म्हणतो ना, क्षीर सागर, आता काही लोकांचं आडनाव क्षीरसागर असतं ते वेगळं, पण ऍक्च्युअल दुधाचं सागर, सुद्धा दुधाचा समुद्र ज्याला क्षीरसागर म्हणतात, त्या क्षीरसागरावर ते नेहमी राहतात. तर असे हे आपले पुरुष अवतार. त्याच्या व्यतिरिक्त असतात लीला अवतार. आता भागवतम मध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये पंचवीस अवतारांची यादी दिली आहे. कुमार, नारद, वराह, मत्स्य, यज्ञ, नरनारायण, कर्दमी, कपिल, दत्तात्रय, हंस, ध्रुवप्रिया किंवा प्रसन्न गर्भ ज्याला म्हणतात, ऋषभा, ऋषभ, पृथु, नरसिंह, कूर्म, धन्वंतरी, मोहिनी, वामन, भार्गव अर्थात परशुराम, राघवेंद्र, कृष्णप्रभा, कृष्णा, बुद्ध आणि कल्की.
या पंचवीस लीला अवतारांपैकी जवळजवळ सर्वच ब्रह्माच्या एका दिवसात दिसतात, ज्याला कल्प म्हणतात. ब्रह्माच्या एका दिवसाला काय म्हणतात? कल्प म्हणतात. आणि म्हणून त्यांना कधी कधी ह्या लीला अवतारांना कल्प अवतार देखील म्हणतात. आणि ह्या पंचवीस पैकी हंस आणि मोहिनी अवतार जे आहेत ते कायमचे नाही, परंतु बाकी आणि पाच जे आहेत कपिल, दत्तात्रय, ऋषभ, धन्वंतरी आणि व्यास हे पाच शाश्वत रूप आहेत आणि त्यामुळे ते अधिक प्रसिद्ध आहेत. कासव, कूर्म, मत्स्य, नरनारायण, वराह, ऐश्वर्य, पृष्ठगर्भ, बलराम यांचे अवतार वैभवाचे अवतार देखील मानले जातात. आणि मग येतात गुण अवतार. आता तीन गुण असतात का, तर तीन गुण अवतार झाले किंवा निसर्गाच्या गुणात्मक गुणांचे अवतार. आणि ते म्हणजे कोण? तर ब्रह्माजी जे रजोगुण अवतार आहेत, विष्णू सत्वगुण अवतार आणि शिव तमोगुण अवतार. भगवान ब्रह्मा आणि भगवान शिव हे गुण अवतार म्हणून विष्णूचे गुणात्मक अवतार आहेत आणि विष्णू त्यांच्यासह चांगलेपणाचे गुणवत्तेचे नियंत्रक म्हणून पद स्वीकारतात, म्हणून ते भगवान शिव आणि भगवान ब्रह्मासारखे गुणात्मक अवतार देखील आहेत. परंतु विष्णू हे देवाधिदेव आहेत, ते सर्व देवतांचे प्रमुख आहेत. आणि मग आपल्याला माहिती असतात ते मन्वंतर अवतार, म्हणजे प्रत्येक मनूच्या कारकिर्दीशी संबंधित अवतार, ज्याला मन्वंतर अवतार म्हणून ओळखले जातात. तर भागवतम मध्ये आठव्या स्कंदामध्ये आपण पाहू पहिल्या, पाचव्या आणि तेराव्या अध्यायामध्ये की जे मनु आहेत त्या मनूंची सूची सुद्धा दिलेली आहे. यज्ञ, विभू, सत्यसेन, हरी, वैकुंठ, अजित, वामन, सार्वभौम, ऋषभ, विश्वसेन, धर्मसेतू, सुदाम आणि योद्धाश्व. आणि यज्ञ आणि वामन हे देखील लीला अवतारांमध्ये गणले जातात. आणि या सर्व मन्वंतर अवतारांना कधी कधी वैभव अवतार देखील म्हटले जाते. मग येतात युग अवतार. सत्ययुगात देवताचा अवतार पांढरा असतो, त्रेतायुगात लाल असतो, द्वापार युगात काळसर असतो आणि कलियुगात काळसर असतो, परंतु कधी कधी एका एखाद्या विशिष्ट कलियुगात त्यांचा रंग पिवळसर असतो, जसं चैतन्य महाप्रभूंच्या बाबतीत आत्ता झालं. आणि मग असतात शक्ती शक्त्यावेश अवतार.
कपिलदेव, ऋषभदेव यासारख्या दैवी ग्रहणाच्या भगवत अवतार स्वरूपात वर्गीकृत केले आहेत आणि दैवी सशक्त रूपे शक्तिवेश त्यापैकी सात प्रमुख आहेत. पहिलं म्हणजे वैकुंठ जगात शेषनाग, परम परमेश्वराच्या वैयक्तिक सेवेसाठी सक्षम म्हणून स्वसेवन शक्ती. दुसरं, विश्वातील सर्व ग्रहांना धारण करण्यास सक्षम अनंत देव, भूधारण शक्ती. तिसरं, ब्रह्मांडीय प्रकटीकरण किंवा सृष्टी शक्ती निर्माण करण्यासाठी ऊर्जेने सक्षम भगवान ब्रह्मा. नंतर चतुस्सन किंवा कुमार, विशेषतः दिव्य ज्ञान, ज्ञानशक्ती वितरित करण्यात सक्षम. पाचवं, नारद मुनी, भक्तिशक्ती वितरित करण्यास सक्षम. सहावं, महाराज पृथ्वी, विशेषतः जीवांवर राज्य करण्यास आणि त्यांचे पालन करण्यास सक्षम पालन शक्ती. आणि परशुराम, ज्यांना विशेषतः दुष्ट आणि राक्षसांना दुष्ट दमन शक्ती नष्ट करण्यासाठी अधिकार देण्यात आले होते. तसे भगवंतांचे अनेक अनेक अवतार आहेत आणि तेच आपल्याला समजावे, कारण की त्यांच्यापासून आपल्याला कळतं की ऍक्च्युअल भगवंत जे आहेत ते पहा किती जास्त श्रेष्ठ आहेत. आणि म्हणून ऋषीमुनी काय करताय, ते सांगतायत की कृष्णांच्या लीला दिव्य असतात, दमदार असतात, श्रेष्ठ असतात, मनोहर असतात. आणि महान ऋषी नारदांसारखे देखील महान ऋषी त्यांचे लीलांचे गायन करतात. आपण ऐकतो ना, नारायण नारायण, नुसतं स्मरणच करत नाही ते, तर त्यांचं गायनही करतात. म्हणजे त्या खूप महत्वपूर्ण आहे. आणि म्हणून ते ऋषीमुनी म्हणतायत की आम्हाला त्या लीला समजवा, कारण की भगवंतांच्या अशा लीला अवतारांमध्ये, विविध अवतारांमध्ये जी दिव्य साहसपूर्ण कर्मे केलेली आहे ना, ती ऐकल्याने देखील आपला जो आहे मुक्ती मार्ग मोकळा होऊ शकतो. आणि म्हणून ते परत सांगतात की आम्हाला नुसतं त्यांचे अवतारांविषयी सांगू नका, तर अवतारांचे दिव्य लीलांविषयी देखील आम्हाला सांग. आणि ते हेही सांगतायत की हे जे काही कार्य होतात ना, ते भगवंतांच्या अंतरंगा शक्तीने होतात. जसं आपण मागच्या सत्रात सत्रात ऐकलं होतं, भगवंतांच्या तीन शक्ती आहेत, एक काय अंतरंगा, बहिरंगा आणि तटस्था. तर त्यांची अंतरंगा शक्ती विस्तार पावते आणि अंतरंगा शक्तीने हे सर्व अवतार येतात. आणि हे भगवंत जे आहेत ते सर्वांचे सर्वश्रेष्ठ नियंता आहेत. आणि अशा भगवंतांच्या मंगलमय साहसकृत्य आणि लीला जे अंतरंगा शक्तीने उपस्थित होतात ते ऐकल्याने सगळ्यांचे कल्याण होते. आणि म्हणून आम्हाला ते ऐकायची इच्छा आहे. तर पुढे आपल्याला हे अजून ऐकायला मिळेल, त्यासाठी आपल्याला पुढच्या सत्रामध्ये परत यावं लागेल. हरे कृष्णा. दंडवत प्रणाम.